जय सद्गुरू फ्रेंड्स, Priyanka Recipe Healthy या चॅनलवर तुमचं मनापासून स्वागत. तर आज आपण या उपासाच्या भोपळ्यापासून एक आगळी वेगळी अशी रेसिपी बनवणार आहोत आणि ती बनवण्यासाठी आता हे भोपळाचे आपण अशा पद्धतीने कापून तुकडे बनवणार आहोत. तर मी हे तुकडे करून घेतलेले आहेत. तर या भोपळ्याच्या मध्यभागात जे मऊ मऊ असतं म्हणजे हे मधलं सगळं काढून घेतलेलं आहे मी आणि अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. तर हे तुकडे आता आपल्याला कुकरमधे शिजवून घ्यायचे आहेत, म्हणजेच दोन शिट्ट्या आपल्याला करून घ्यायच्या आहेत. तर मी छोटा कुकर घेतलेला आहे, यामध्ये बसतील एवढे मी तुकडे मी शिजवून घेणार आहे. तर यासाठी मी हा दीड कप म्हणजे दीड फुलपात्र आपण पाणी घेणार आहोत. तर यामध्ये आपण सगळे तुकडे घालून घेणार आहोत आणि दोन शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. तर अशा पद्धतीने मी सगळे भोपळ्याचे तुकडे टाकून घेतलेले आहे यामध्ये आणि छान अशी शिट्टी करून घेणार आहे दोन. तर पाहू शकता आता आपला कुकर असं लावून झालेला आहे आणि आता आपला भोपळे पण शिजलेले आहेत. तर हे भोपळे मी काट्या चमच्याच्या साहाय्याने असे काढून घेतलेले आहेत. तर पाटी भोपळ्याच्या पाटीच्या बाजूला म्हणजे सालीच्या बाजूला आपण असे टोचवल्यानंतर ना अगदी सहज हे असे तुकडे बाजूला निघतात, त्यामुळे भाजण्याचे पोळण्याचे चान्सेस कमी आहेत. तर पाहू शकता आपण पुढच्या साईडला अजिबात निघत नाहीत. तर पाणी तुम्ही बघू शकता एक ते दीड चमचा आपलं पाणी राहिलं असेल कुकरमध्ये, एवढंच पाणी आपल्याला लागलेलं आहे. मी यामध्ये साखर तूप वगैरे काही ॲड केलेलं नाही, फक्त पाण्यामध्ये शिजवून घेतलेलं आहे. आणि याची साल आपल्याला काढून घ्यायची आहे चाकूने. तर पाहू शकता मी पूर्ण ही सा चाकूने अशी शा साल काढून घेतलेली आहे. आणि याला आता भोपळ्याच्या तुकड्यांना आपण मॅशरने किंवा किसणीने आपण किसून याचं छान असं पूर्ण मॅश करून घेणार आहोत. तर तुम्ही किसणीनं केलं तरी पण उत्तम, आणि मी मॅशरच्या साहाय्याने अशा पद्धतीने मॅश करून घेतलेला आहे. यामध्ये वेलची पावडर आणि जायफळची पावडर टाकून घेतलेली आहे आणि यामध्ये तुम्हाला चवीनुसार तुम्ही साखर ॲड करू शकता. मी एक कप साखर ॲड केलेली आहे. तर अशा पद्धतीने मी साखर टाकून घेतलेली आहे. कमी अधिक प्रमाण करू शकता. यामध्ये बसेल एवढं पीठ आपण जे आपण उपासाच्या भाकरी म्हणजेच आपण भगर आणि शाबू दळून आणतो गिरणीतनं ते पीठ आहे हे. यामध्ये मावेल इतपत पीठ आपण घालून घ्यायचं आहे आणि याचं छान असं पीठ पूर्ण मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचा गोळा तयार करायचा आहे. तर तुम्ही हे पीठ म्हणाल तर एक किलो शा भगर्समध्ये पाव किलो शाबू भाजून मी यामध्ये टाकून गिरणीतनं दळून आणलेला आहे. तर हाताला हे पीठ लावून घेतलेलं आहे किंवा तेल किंवा तूप तुम्ही लावून घेऊ शकता. आणि अशा पद्धतीने गोळी करून चपटी करून छोट्या छोट्या पुऱ्या जाड अशा पुऱ्या करून घ्यायच्या आहेत. तर पाहू शकता मी असे जाड जाड अशा हातावरतीच पुऱ्या करून घेतलेल्या आहेत आणि अशा पद्धतीने तेल किंवा तूप किंवा आपण पीठ लावून घेऊ शकतो. आणि अशा पद्धतीने पुऱ्या मी करून घेतलेल्या आहेत. तर मी तुम्हाला याला अशा पद्धतीने मी पुऱ्या केलेल्या आहेत, बाकीच्या मी नंतर करून घेते. तर थोडंसं पीठ टाकून मी तेल गरम झाले का नाही पाहिलं आहे. तेल छान गरम झालेलं आहे. आपलं असं पीठ पिठाची गोळी अशी वरती आलेली आहे, छान असं तळून झालेलं आहे. तर आता आपण पुऱ्या टाकून घेणार आहोत. पुऱ्या पण छान अशा वरती येत आहेत. मंद गॅसवरती, बारीक गॅस म्हणजेच मीडियम गॅसवरती आपल्याला पूर्ण पुऱ्या तळून घ्यायच्या आहेत. आणि पाहू शकता तुम्ही अशा खूप छान अशा तळल्या जात आहेत आणि आपल्याला छान असे गोल्डन रंगवर रंगाचं झाल्यानंतर आपल्याला काढून घ्यायचे आहेत पुऱ्या. ह्या छान अशा तो पुऱ्या तळल्या आहेत आणि खूप छान टेस्टी युनिक अशी रेसिपी आहे. आणि अशाच विविध रेसिपी आपण अपलोड केलेल्या आहेत. शाबूच्या वड्या आणि शिरा वगैरे उपासाचा किंवा खिचडी आहे ती पण आपण पाहू शकता. तर अशा पद्धतीने आपण पुऱ्या तळून झालेल्या आहेत. तुम्ही गव्हाचे बिस्किटं मी केलेली आहेत ती पण पाहू शकता. म्हणजे न तूप वापरता न मलाई वगैरे वापरता केलेली आहेत. तर अशा पद्धतीने पुऱ्या आपल्या झालेल्या आहेत, एकदम टम्म फुगलेले आहेत, पाहू शकता. एकदम छान असे मऊ सुटसुटीत एकदम छान असं झालेले आहेत. वरचं आवरण एकदम क्रिस्पी, आतमध्ये मऊ मऊ एकदम उत्तम अशा टेस्टी झालेल्या आहेत पुऱ्या. तर अशाच पद्धतीच्या विविध युनिक अशा रेसिपीज पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि तुम्हाला जर ही रेसिपी आवडली असेल तर एक लाईक करून मला कमेंटमध्ये सांगा की तुम्हाला आवडली की नाही. तुम्हाला अशा पद्धतीच्या कशा प्रकारच्या रेसिपीज पाहिजेत ते पण सांगू शकता. तर thank you पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल.